आपण आता येवला न्यूजमध्ये बघत आहोत पैठणी कारखान्यामधून पैठणी ब्रॉकेट साडीची चोरी. सध्या येवला शहरात व तालुक्यात चोरांनी मोठे आच्छादन मांडले आहे. पैठणीच्या हातमागावर तयार झालेल्या दोन ब्रॉकेट पैठणी साड्या चोरट्यांनी कापून नेल्याची घटना येवला शहरातील नागडे बायपास रोडवरील पैठणी कारखान्यात घडली आहे. सुमारे तीन लाखाच्या साड्या हातमागावर तयार झाल्या होत्या. अखेरचा हात फिरवत असताना भगवान दत्तू गायकवाड यांच्या मालकीच्या पैठणी कारखान्यात चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास ब्रॉकेट पैठणीच्या हातमाग वरून पैठणी कापून नेल्याची घटना घडली आहे. याबाबत गायकवाड यांनी येवला शहर पोलीस स्टेशन येथे फिर्याद नोंदवली असून येवला शहर पोलीस स्टेशन अधिक तपास करीत आहे.
माझं नाव भगवान दत्तू गायकवाड, नांदगाव बायपास सूर्य हॉटेल शेजारी माझे एक मागाचा कारखाना आहे. तिथं माझे अ, दोन नग चोरीला गेले आहे. अ, साधारण दोन नगाची किंमत अ, तीन एक लाख रुपये जवळपास आहे आणि मी पोलीस येवला सिटी पोलीस स्टेशनला मी तक्रार नोंद केलेली आहे. गाळ्यांच्या कुलपा खोलून आणि चोरी झालेली आहे. गाळा कुठं फुटलेला नाही, तुटलेला नाही. कुलपा खोलून संगी आणि ते तिथं चोरी केलेली आहे त्यांनी. मागावर रे झालेले पूर्ण रेडी नग त्यांनी कापून नेलेले आहे. लवकरात लवकर पोलिसांनी या गोष्टीचा छडा लावावा हीच कळकळीची विनंती आहे.